नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये इन संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सकाळ माध्यम समूहाच्या यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क म्हणजेच इन आणि डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट, डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं इन संवाद हा विशेष कार्यक्रम अठरा मार्च रोजी उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांना उद्योजकता कौशल्य या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जेनेरिकॉर्ट मेडिसिनचे डायरेक्टर ऑफ सेल्स मान्य श्री सिद्धार्थ साळोखे यांनी विद्यार्थ्यांना उद्योजकतेविषयी मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की नवीन कल्पना, कठोर परिश्रम आणि योग्य मार्गदर्शन यांचा समतोल साधल्यास तरुणांना यशस्वी उद्योजक होण्यासाठी उत्तम संधी निर्माण करता येते. कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. इन संवाद कार्यक्रमात सकाळी इन कोअरचे अध्यक्ष कुमार अनुज कामत यांनी विद्यार्थ्यांना इनच्या उद्दिष्टांबद्दल माहिती दिली. उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. हा कार्यक्रम महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना उद्योजकतेबाबत नवीन दृष्टिकोन देणारा ठरला. उपस्थित विद्यार्थ्यांनी मान्यवरांचे अनुभव ऐकून प्रेरणा घेतली व भविष्यात यशस्वी उद्योजक होण्याचा संकल्प केला. तसेच या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम आणि व्हाईस चेअरपर्सन सौ ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच यासाठी सकाळी इन विभागीय व्यवस्थापक श्री अवधूत गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापक प्रणील तोरसकर, प्राध्यापक सौरभ समडोळे, प्राध्यापक रामलिंग माळी, प्राध्यापक शुभम पाटील, प्राध्यापक रोहन लाटोडे, यांचे अध्यक्ष यश पाटील आणि इन उपाध्यक्ष केदार खाडे यांचं मोलाचं योगदान राहिलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.